होणार सून मी या घरची ही मराठीतील सर्वात गाजलेल्या मालिकांपैकी एक होय. या मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. यातील श्री आणि जान्हवी या जोडीला विशेष पसंती मिळत होती. याच मालिकेतून शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान घराघरात पोहोचले होते. तेजश्रीचा काहीही हं श्री या डायलॉगची तर क्रेज होती. तेजश्री व शशांक यांच्या जोडीला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळत होती. त्यामुळे या जोडीने खऱ्या आयुष्यात पण जोडीदार व्हावं असं प्रेक्षकांना वाटत होतं. आणि योगायोग म्हणजे ते खऱ्या आयुष्यातही एकमेकांच्या प्रेमात पडले. तेजश्रीचा साखरपुडा इंजिनियर असलेल्या राहुल डोंगरेशी ठरला होता. पण तेजश्री आणि शशांक यांचं प्रेम प्रकरण घरच्यांना समजल्यावर त्यांनी हा साखरपुडा मोडला. त्यानंतर शशांक व तेजश्रीनं 8 फेब्रुवारी 2014 रोजी लग्न देखील केलं. पण त्यांचं नातं फार काळ टिकू शकलं नाही. प्रेमविवाह असूनही नातं वर्षभरातच मोडलं. तेजश्री व शशांक यांच्या नात्यात लग्नानंतर इतका दुरावा आला की ते मालिकेच्या सेटवरही एकमेकांशी बोलत नव्हते. मालिकेतील इतर कलाकारांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण शशांकनं कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. शशांकनं या अर्जात असं लिहिलं होतं की तेजश्रीकडून मला व माझ्या कुटुंबाला अपमानास्पद वागणूक मिळते. वारंवार ज्युनियर आर्टिस्ट म्हणून ती हिणवते. तसंच मानसिक छळ करण्याचे प्रकार देखील वारंवार होतात. त्यामुळे घटस्फोट हवाय असा शशांकनं म्हटल्याचं बोललं जातं. त्यांच्या घटस्फोटानंतर ही मालिकाही लवकरच संपवण्यात आली. घटस्फोटानंतर शशांकनं त्याची मैत्रीण प्रियांकासोबत 2017मध्ये दुसरं लग्न केलं. या दोघांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. पण तेजश्री प्रधान अजूनही सिंगल आहे. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.